महायुतीने विधानसभेला घवघवीत यश मिळवलंय आणि पुन्हा एकदा सत्ता स्थापनेची तयारी सुरू केली आहे. पण त्याआधी प्रक्रियेचा भाग म्हणून eknath shinde यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. राजभवनावर जाऊन फडणवीस आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिंदेंनी राज्यपालांकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. यावेळी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या हालचालींकडे सगळ्यांचं लक्ष होतं. त्याआधी 26/11 हल्ल्यातल्या शहीदांना आदरांजली वाहण्यासाठी राज्यपाल, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पोलीस मुख्यालयात पोहोचले. यावेळी शिंदे आणि फडणवीस यांनी एकमेकांकडे पाहिलं नाही आणि बोललेही नाहीत असं वृत्त काही माध्यमांनी दिलं. पण प्रत्यक्षात हे दोन्ही नेते एकमेकांशी बोलले देखील आणि एकमेकांसोबत राहिले देखील असं दृश्यांमधून दिसतंय.
ही एक फॉर्मॅलिटी असते आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपला राजीनामा राज्यपाल महोदयांकडे सुपूर्द केलेला आहे आणि काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांना कार्यभार सांभाळण्याबाबत आदरणीय राज्यपाल महोदयांनी कळवलं आहे आणि त्यापासून आजपासून ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार त्यांनी स्वीकारलेला आहे.
एकीकडे मुख्यमंत्री कोण अशी चर्चा असताना नागपुरात वेगळाच प्रकार घडला. मंगळवारी सकाळी नागपुरातलं मुख्यमंत्री निवासस्थान असलेल्या रामगिरी बंगल्यावर cm eknath shinde यांच्या नावाची पाटी काढण्यात आली होती. यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. पण काही तासांनंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नावाची पाटी लावण्यात आली. त्याआधी सोमवारी दिवसभर शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यात यावं या मागणीसाठी शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झालेले दिसले. शिवसेनेचे काही आमदार, नेते देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीलाही गेले होते. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मुंबईत येण्याचे निरोप दिले गेले अशीही चर्चा झाली. याबद्दल eknath shinde यांनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना महत्त्वाचा मेसेज दिलाय. महायुतीच्या प्रचंड विजयानंतर राज्यात पुन्हा एकदा आपलं सरकार स्थापन होणार आहे. महायुती म्हणून आपण एकत्रित निवडणूक लढवली आणि आजही एकत्रच आहोत. माझ्यावरील प्रेमापोटी काही मंडळींनी सर्वांना एकत्र जमण्याचे, मुंबईत येण्याचे आवाहन केलंय. तुमच्या या प्रेमासाठी मी अत्यंत मनापासून ऋणी आहे. मात्र अशा पद्धतीने माझ्या समर्थनार्थ कुणीही एकत्र येऊ नये असं आवाहन मी करतो. पुन्हा एकदा माझी नम्र विनंती की शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वर्षा निवासस्थान किंवा अन्य कुठेही एकत्र जमू नये.
समर्थ आणि समृद्ध महाराष्ट्रासाठी महायुती भक्कम होती, आहे आणि यापुढेही भक्कमच राहील, असं ट्विट eknath shinde यांनी केलंय. मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांनी 26/11 हल्ल्यातल्या शहीदांना आदरांजली वाहिली आणि त्यानंतर ते थेट राजभवनावर दाखल झाले आणि राजीनामा दिला. आता पुढचा मुख्यमंत्री कोण होणार याची प्रतीक्षा सगळ्यांनाच असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, तुमचे अंदाज काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचं म्हणणं अवश्य कळवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.